गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला भावंड बहिणो, काय झालंय? झालं का नाही चहा पाणी? हा झालं झालं. संगीताच्या इकडे चाललंय मस्तपैकी बेत आणि आज आहे आंबट चुक्का. हा, कोणाकोणाच्या सुटलं मग पाणी तोंडाला म्हणते नोबड्या हो. तर आंबट चुका आहे ना, आपण अशा प्रकारे आहे ना चांगला खसा कसा धुवून घ्यायचा, म्हणजे त्याला थोडं असं पिळायचं, त्याला एकूण म्हणजे असं आंबट चुका असं हातामध्ये धरून त्याला थोडं घासायचं, जेणेकरून आहे ना तुमचा आंबट चुका जास्त आंबट होणार नाही. नाही तर काय खायला सुद्धा मग ते खाऊ वाटत नाही, एकदम आंबट आंबट लागतोय बघा. तर आज चिकनमध्ये मस्तपैकी आंबट चुका करायले. पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका बरं का. आणि कसं झालं ते पण सांगा. इकडं काढलेला आहे आपण हिरव्या मिरच्याचा मसाला. मसाला आहे याच्यात हिरवी मिरची, थोडं खोबरं, अद्रक, लसूण आणि थोडे धने घेतले ना, एवढंच घेतलं, बाकी दुसरं काही नाही. तुम्हाला तर माहिती आहे आपल्या सोप्या भाज्या. तर असा आपला मस्तपैकी आज झणझण चामचाम छाम छाम बेत आहे मस्तपैकी आंबट चुक्का. हा नक्कीच बघा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. इकडे बनवलेली आहेत मस्तपैकी भाकरी, बघू शकताय भाकरी बनवली. पण आता आपल्या सासूबाईला खाऊ वाटली बाजरीची भाकर, म्हणलं बसा गपचिप ज्वारीची भाकर खा. जेव्हा नसलो ना तेव्हा मला हे कर, मला ते कर, ते कर, हे कर, नुसते चोचली. भाजी मेंढी आणली त्याच्यामध्ये बघू शकताय काय काय आणले. खिरी आणली तिकडं, इकडे हे आणलंय, काय म्हणते त्याला, अंजीर, अंजीर. तर असं आणलंय बघा. तुम्हाला दही ते आहे का आपलं? तर दही आज मस्तपैकी दही फेटूया. तर तर झाली आहे आपली, बघू शकताय. हे बघा, पाचच मिनिटामध्ये गाळ होऊन जाते ही भाजी, कारण की आंबट चुक्का आहे ना त्याच्यामुळं. तर याला काही जास्त वेळ नाही लागत आहे बरं का, पाच मिनिटामध्ये एकदम मस्त होऊन जाते. तर आता आपण देऊ याला फोडणी. भारी पैकी याच्यात द्यावं वाटेल हे की कुकरमध्ये, कुकरमध्ये देते, त्यातलं काढून घेते. गॅस सुरू ठेवलाय. तुम्ही आता काय सांगितलं आहे, गॅस वापरण्याची पद्धत आहे काही? ते चुलीचं पडलेली ना सव. हे काढलेला आहे आपण हिरवा मसाला. मग आता फोडणी देते. तेरी आख्या का यो काजल, मन करे से गोरी घायल, तू सहज सहज पा धड़के धड़के.
आज आमचा कॅमेरामॅन लय रागात आहे. चला भाजी टाकते आता मस्त पैकी. आणि या काळाला लय भूक लागली हो भावांनो बहिणींनो, खरं सांगायला लय एवढी भूक लागली ना, लय भूक लागली. चार पोळ्या टाकल्या तेल. तुम्ही मला सांगितलंय तुम्ही असं कम टाकतात मोजून, तर मला आहे ना तसं समजत नाहीये. ते कॅनी म्हणजे असं भडकून जाते माझ्याकडून, मग त्याच्यामुळं आहे ना आपल्याला काय समजत नाही. हा हे एक सांगते, आंबट चुक्कीच्या भाजीमध्ये टमाटर नाही टाकायचा. तुम्हाला जर टाकायचं असलं तर टाकू शकताय, पण मी तर नाही टाकत, कारण की पहिलंच ते आंबट राहतंय, भाजी आंबट राहते ना आपलं आंबट चुका, मग त्याच्यामुळे जास्तच आंबट होतंय. तर टमाटर टाकायची काही गरजच नाहीये म्हणा. आणि आपण चिकन कसं शिजू घालतो, तेल मीठ कांदा तसं शिजू घालतो फोडणी देऊन. पण ही जी आंबट चुकाची भाजी आहे ना, एक नंबर म्हणजे एक नंबर होऊन जाते. तुम्हाला काय सांगू, खायला एवढी चविष्ट लागते ती बाजरीची भाकर आणि ज्वारीची भाकर सोबत. आहा, दणकात नाद करायचा नाही आपला, नाद करायचा नाही नाही नाही. मटन मटन I I mutton mutton, Sunday हो या मंडे, रोज खाओ बकर के अंडे. तर अशी ही गोष्ट. आणि आमच्या गावाकडे आहे ना ही भाजी जर करायची असेल ना, थोडी बाजरीचं पीठ लावतात. आता चला ठीक आहे, तुमच्याकडे नसलं तर काय बात नाही, काय हे नाही की बाजरीचं पीठ लावायचं म्हणून, असलं तर लावायचं. आता मी तर लावायला लागले कारण की माझ्याकडे असतंय. तुम्हाला तर माहिती आहे बाजरीचं पीठ आपल्याला नेहमी बाजरीच्या भाकरी, मटणाचा कोड्यास, वांग्याचा रस्सा लागतोय. त्याच्यामुळे आपल्या घरी नेहमी उन्हाळा असू, हिवाळा असू, पावसाळा असू, बाजरी राहती म्हणजे राहती. कारण की ज राशन भरतो तेव्हाच दाजी माझ्यासाठी पाच धडे ज्वारी, पाच धडे ग हे सॉरी बाजरी आणून ठेवतात. आणि त्यांच्यासाठी एक हे काय गव्हाचं थैलं. तर दाजी मला इथे टा दाखवायला लाईव्हवर, ते लाईव्हला आहे ती इंस्टाच्या, दाजीला फॉलो करायला विसरू नका. दाजीचं अकाउंट आहे अंकुश गायकवाड एकशे बहात्तर. तर दाजी म्हणले लाईव्हला दाखवतं. दाजीला म्हणलं बस झालं दाजी, आता मला स्वयंपाक करू द्या. आणि त्यांना म्हणलं संगीता प्रोडक्शनवर जाऊन व्हिडिओ बघा. तर अशी चालली लगबग लगबग. भाजी मी शिजून घेतली, चिकन आधी शिजून घेतलंय बरं का. चिकन काय केलंय माहिती आहे का, धुतलंय मस्तपैकी, फोडणी दिली, टमाटर टाकलं नाही, शिजून घेतलंय चिकन हळद मीठ टाकून. हा नंतर मग भाजी त्याच्यात टाकली हा चिकनमध्ये, चिकन शिजल्यावर. हा तर अशा प्रकारे एकदम मस्त होऊन जाते चिकनची भाजी, तोंडची पण सुटत नाही बघा, खरंच सांगायला. तुम्ही एकदा करून बघा. आणि मी असं नेहमी मटणामध्ये काही ना काहीतरी टाकीत असते, डाळ भाजी सब्जी, कारण जेणेकरून चांगलं होते. तुम्ही म्हणतात की लय मटण खाते, पण मटण नाही खात जास्त, मला अशी डाळ भाजी त्यात आवडती बघा. तिथून खा जावं. ओके.
असं भारी झालंय, असं भारी झालंय ना, सांगू शकत नाही. परफेक्ट मिरची मीठ परफेक्ट. मला वाटलं थोडं टाका काय मग पुरत नाही हो. बस, तर तुम्ही पण नक्कीच करून बघा. मला यायला चक्रा आता, काही मला भूक लागली, मला भात खायची. तुम्ही पण क-, करून बघा, नक्कीच बघा करून. आणि हो, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. काय भांडण बनव नुसते भांडणाचेच व्हिडिओ नका बघा जाऊ, कधी कधी गरीबाचे पण व्हिडिओ बघा, हेच म्हणणं आहे. या सगळ्याजणी आज आंबट चुका खायला कसं वाटलं नक्की सांगा. आणि हो, इंस्टाग्रामचं अकाउंट आहे आपलं संगीता गायकवाड सतरा, फेसबुकचं आहे संगीता गायकवाड ब्लॉग, तर नक्कीच फॉलो लाईक शेअर.
अरे होते की नाही आता लोक भाकर? हा हबीराक्षिनी स्वतःला जर जेवायचं म्हणलं तर पटापटा बनतीस आणि गिळतीस. आणि मग किती वेळचं चाललंय मग सकाळपासून. अरे संगीता झाली का भाकर, झाली का पड्यास? हा कशाचं नाही झालं, शिजलंच नाही दाजी का बनते तर मटण शिज.
अहो आलंय ना मग तुम्हाला तरी काय काय लेकराला मूड शिवायची काय वेळेवर जर भाकर नाही खाल्ली तर होय? हा बीबी हा बीबी हम नहीं सुधरेंगे का बीबी
पण मा मग मला झाली भूक आता.
होती का आता जायचं? काय नाही काय नाही बायावानी कुर मग नाही तर काय बायावानी कुरकुर माय ना खाली माय चार पड्डाल्या खाल्ल्यात मी उपसून, आता शिजलंय का पाहिलंय ते पण.
एवढं कोण राग राग बोललीस तो गिळलीस वाटतंय मग. हा शिल्लक पाहिलेस का?